नमस्कार, मी ॲडव्होकेट अरुण पाटील कोल्हापूरवरून आलोय. मला कोल्हापूरहून राजूर येथे येण्याचं एक कारण असं की सरोज जितेंद्र पिचड म्हणजे माजी मंत्री मधुकरराव काशीनाथ पिचड यांचे चिरंजीव दिवंगत जितेंद्र मधुकर पिचड यांच्या पत्नी सरोज पिचड यांच्यामार्फत मी आज राजूर येथे न्यायालयामध्ये मधुकर पिचड, हेमलता पिचड व कमल पिचड यांच्या विरोधात डोमेस्टिक व्हायलन्स खाली दावा फिर्याद दाखल केलेली आहे. फिर्यादीचं स्वरूप म्हणजे दिवंगत जितेंद्र पिचड यांच्या मृत्यूपश्चात सासू सासरे म्हणून मधुकर पिचड आणि हेमलता पिचड यांनी सरोज पिचड यांची जबाबदारी पार न पाडता त्यांच्यावरती जो कौटुंबिक अन्याय अत्याचार केला त्याबाबत आम्ही सविस्तर इथं या कोर्टामध्ये दाद मागणी करून इथं कोर्टामार्फत योग्य ती मागणी केलेली आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर कमल पिचड यांनी, कमल पिचड म्हणजे सरोज पिचड यांच्या सासऱ्यांची दुसरी पत्नी, यांनी देखील सरोज पिचड यांच्या काही प्रॉपर्टी हक्कसोड पत्रांनी स्वतःच्या नावावरती करून घेऊन त्या प्रॉपर्टी ह्याच्यामुळे विक्री करून त्यातून बऱ्याच रकमा मिळवलेल्या आहेत. त्याबाबत देखील त्यांच्याबाबत स्वतंत्र आम्ही फिर्यादी दाखल करत आहोत. तसेच या सर्वांनी मिळून मधुकर पिचड, हेमलता पिचड आणि कमल पिचड यांनी प्रियांका रावत, प्रियांका सुरेंद्र सिंग रावत नामे एक महिला हिचा सरोज पिचड याच्या यांच्या पतीशी काही संबंध नसताना त्यांची पत्नी असल्याचे भासवून त्यांच्या नावे जितेंद्र पिचड यांच्या काही मिळकती ट्रान्सफर करून सरोज पिचड यांची फसवणूक केलेली आहे. त्याबाबत देखील त्यांच्या विरुद्ध मुंबई येथील न्यायालयामध्ये विविध केसेस दाखल केलेले आहेत आणि त्या त्या देखील आम्ही प्रलंबित आहेत. तसेच राजूर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही त्याची फिर्याद अर्ज देखील दिला होता. सरोज पिचड, मधुकर पिचड आणि त्यांच्या प्रियांका रावत, मधुकर पिचड आणि हेमलता पिचड यांच्या विरुद्ध त्या राजूर पोलिसांनी कोणत्याही प्रकारची त्याची दखल न घेतल्याने माझा अर्ज, सरोज पिचड यांचा अर्ज दिवाणी स्वरूपाचा असल्याचं सांगून आणि प्रियांका पिचड यांचा कोणत्याही प्रकारचा यामध्ये तपास न करता किंवा त्याचा जबाब न घेता अर्ज निकाली काढलेला आहे. त्यामुळे मला इथं कोर्टामध्ये अशा प्रकारची दाद मागणी करणं भाग पडलेलं आहे. तसेच या अशा प्रकारे हेमलता पिचड या सरोज पिचड यांचे सख्खे नात्याने सख्खी आत्या आत्या असताना भाची या नात्याने व सून या नात्याने तिची जबाबदारी पार न पाडता या सर्वांनी एका विशिष्ट हेतूने सरोज पिचड याला या प्रॉपर्टीमधून पूर्णपणे बेदखल करण्यासाठी प्रियांका रावेत या त्रयस्थ व्यक्तीला समोर आणून तिच्या नावे प्रॉपर्टी ट्रान्सफर करणे चालू केलेले आहे. सदरची पूर्ण कृती त्यांची चुकीची असल्याने आम्ही त्याबाबत योग्य ती पाठपुरावा करत आहे आणि कोर्टामार्फत दाद मागणी केलेली आहे आणि आम्हाला यामध्ये हमखास यशाची खात्री असल्याने योग्य ती आम्ही कोर्टामार्फत दाद मागणी करू. तसेच यातील विपयांनी अर्धा विपयांनी सरोज यांच्या वडिलार्जित मिळकती व सरोज यांच्या पती यांच्या नावे असलेल्या मिळकती यांचा ऊस मोठ्या प्रमाणावर असलेल्या ऊस मिळकतीमधून येणारा ऊस हा कारखान्याला घालून त्या प्रकारे अगस्ती कारखाना येथे घालून त्याची बिले स्वतःच्या नावे मागणी करतात आणि दरवर्षी त्याचा मोबदला स्वतः घेतात व पत्नी या नात्याने कोणत्याही पत्नी व मुलगी या नात्याने तिला कोणत्याही प्रकारचा हक्क त्यांनी दिलेला नाही. त्याबाबत यावर्षी अगस्ती कारखान्याकडे आम्ही स्वतंत्र अर्ज मागणीचा अर्ज दिलेला आहे की माझे सरोज पिचड यांचे पती व त्यांच्या वडिलांची प्रॉपर्टी याच्यापासून आलेल्या मिळकतीचा कोणत्याही प्रकारे मोबदला, त्या मिळकतीतून आलेल्या ऊसाचा मोबदला या लोकांना दिला जाऊ नये म्हणून आम्ही स्वतंत्र अर्ज दिलेला आहे. तसेच मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कमल पिचड यांनी ज्या काही मिळकतीमध्ये हक्कसोडपत्र घेऊन सरोज पिचड यांचे हक्कसोडपत्र घेऊन त्या मिळकती विक्री केल्या, त्या मिळकती आदिवासी मिळकती होत्या, परंतु या कमल पिचड कोणत्याही प्रकारे आदिवासी नसताना त्यांनी त्या मिळकतीचं स्वतःच्या नावे हक्कसोडपत्र घेऊन त्या मिळकती शासनास हायवे करता वगैरे विक्री करून त्यातून मोठ्या प्रमाणे रक्कम मिळवलेली आहे. या सर्व गुन्ह्यांबाबत आम्ही सखोल केसेस चालू असून योग्य त्या न्यायालयामध्ये दाद मागणी चालू आहे व त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी अशी आमची मागणी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.